बार्शी तालुक्यामध्ये अत्यंत थांबलेला विकास आणि थांबलेली सगळी कामं युद्ध पातळीवरती चालू केली जातील, कुठल्याही कामाची अडचण नाही. आता जामगावच्या तिथला रस्ता असेल किंवा इतर रस्ते असतील रोडचे, हे सगळे रस्ते शेवटी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. बैठका कुणी काही केलेलं नाही, फक्त बोलणं आणि ह्यांना काय येत नाही ह्यांच्यावर असं न करता त्यांनीही काम केलं असतं तर काय अडचण नव्हती. परंतु या ठिकाणी कुठलंही काही थोडं आता मला नावं कोणी ठेवली तरी चालतील, परंतु काही प्रोटोकॉल तोडावे लागले तरी जनतेसाठीच मी तोडतोय. ते तोडणं मला क्रमप्राप्त वाटतंय, कारण मी जर गप्प बसलो किंवा का कामकाजामध्ये भाग नाही घेतला, कारण बाजार समिती आलेली आहे, नगरपालिका येणार आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद येणार आहे, त्यामुळं सगळे सत्ता केंद्र परत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या ताब्यामध्ये येत आहेत. त्यामुळं आमची जबाबदारी आणखीन वाढणार आहे आणि जे जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करण्याकरता आम्ही कटिबद्ध राहू.